आज एकदम सोपी अशी मी गव्हाची बिस्किटं बनवणार आहे. त्यासाठी मी इथं तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतले. एकाच वाटीने मी सगळं हे घेतले, ह्या वाटीने. त्याच वाटीने एक वाटी रवा घेतलाय, एक वाटी साखर घेतली, अर्धी वाटी खोबरं घेतले हे मिक्सरमध्ये बारीक करून, आणि दूध आपल्याला गरजेनुसार जितकं पीठ मळायला लागेल तितकं, अर्धी वाटी तूप घेतले आणि दोन तीन चमचे तीळ घेतलेत. अगोदर साखर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये विलायची टाकून दोन तीन बारीक करून घ्यायची. यामध्ये दोन तीन विलायची टाकायच्या. आता हे दोन चार विलायची टाकले. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये साखर वाटून घ्यायची. आता ही साखर आपली बारीक करून झाली. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे गव्हाचं पीठ ओतून घ्यायचं. त्यामध्ये रवा टाकायचा, चिमूटभर मीठ टाकायचं, मिक्स करायचं आणि यामध्ये आपल्याला हे तूप टाकून घ्यायचं. हे तूप पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. आता हे तूप चोळून झालेले आहे पिठाला, मस्त अशी मूठ पडते. आता यामध्ये आपल्याला हे बारीक केलेलं खोबरं टाकून घ्यायचं, तीळ टाकायचे आणि ही बारीक केलेली साखर टाकायची. हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व साहित्य आपलं यामध्ये एकत्रित मिक्स करून झालेले. आता आपल्याला थोडं थोडं दूध टाकून हे पीठ मळून घ्यायचे. हे पीठ आपल्याला एकदम हलक्या हाताने मळायचं आहे. आपण गव्हाचं पीठ मळतो तसं असं रगडून नाही मळायचं. आणि हे पीठ आपल्याला थोडंसं घट्ट ठेवायचं. हे असं मळून घ्यायचं. चपातीच्या पिठासारखं पाणी लावून वगैरे असं चोळून चोळून घ्यायचं नाही. तर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तर याचे आपल्याला बिस्किट लाटून घ्यायचे. आता आपल्याला बिस्किट तयार करून घ्यायचे. आता याचा पिठाचा आपल्याला एक चपाती इतका उंडा घ्यायचा आणि हे आपल्याला प्लास्टिक पेपरवर लाटून घ्यायचं. थोडंसं याला तेल लावायचं. आता ही आपली चपाती लाटून झाली. याचे आपल्याला बिस्किट कापून घ्यायचे, चौकोनी कापायचे, गोल कापायचे किंवा तुमच्याकडे जर असं कटर असेल तर त्यांनी सुद्धा तुम्ही कापू शकता.
आता हे बाजूचं काढून घ्यायचं. आता हे बिस्किट आपल्याला तळून घ्यायचे. आता कढईमध्ये तेल तापलेले, बिस्किट आपल्या त्यामध्ये सोडायचे. गॅस मंदच ठेवायचा. बिस्किट टाकून झाले की गॅस थोडासा मीडियम ठेवायचा. थोडे लालसर झाले की आपल्याला पलटून घ्यायचे. पुन्हा गॅस आपल्याला थोडासा मंद ठेवायचा, म्हणजे बिस्किट आतपर्यंत भाजून निघतं. हे लालसर रंगावरती झाले की आपल्याला हे काढून घ्यायचे. आता पहिली चार बिस्किट तयार तळून तयार झाली. आता दुसरी टाकू आपण. ह्या बिस्किटांना जास्त असं उलताण्याने किंवा झाऱ्याने हलवायचं नाही. जेव्हा फुगून येतील वरती तेव्हाच बाजू पलटायची. सारखं सारखं जर हलवलं तर ते तुटते. खाली तांबूस व्हायला लागले की हळूहळू पलटायचं. मस्त ही सुद्धा तांबूस रंगावरती भाजले. आता हे काढून घ्यायची. मस्त अशी गव्हाच्या पिठाचे कुरकुरीत बिस्किट तयार आहेत. आवडल्यास नक्की करून पहा.